तर भाजपाचे आमदार सुरेश धस हे सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. मात्र या दोघांमध्ये अद्यापही भेट झाली नाहीये. उद्या कॅबिनेट दरम्यान भेट होण्याची शक्यता आहे. काही वेळापूर्वी आपण बातमी पाहिली होती, आमदार सुरेश धस हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेले आहेत. मात्र Devendra Fadnavis आणि भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्यात भेट झाली नाहीये. उद्या कॅबिनेटची बैठक आहे आणि या कॅबिनेट दरम्यान मुख्यमंत्री आणि सुरेश धस यांच्यात भेट होईल अशी माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले. चेतन, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे सुरेश धस आणि मुख्यमंत्र्यांमध्ये आज भेट झाली नाहीये, उद्या ही भेट होईल अशी माहिती समोर येते आहे.
नक्कीच आज सुरेश धस जे आहेत ते सह्याद्रीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार होते. तब्बल 1 तास ते थांबलेले आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांच्या इतर बैठका सुरू होत्या आणि त्या बैठकांमध्ये खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis व्यस्त असल्यामुळे सुरेश धस आणि मुख्यमंत्र्यांची भेट जी आहे ती झालेली नाहीये. मात्र मिळालेल्या माहितीनुसार उद्या जी कॅबिनेट बैठक होणार आहे या कॅबिनेट बैठकीदरम्यानच सुरेश धस आणि मुख्यमंत्री यांची भेट जी आहे ती होण्याची शक्यता आहे. जगदीश.
धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.